नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुम्हा सर्वांचं रोशनीज किचनमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत ढाबा स्टाईल दम आलू. तर आता हे छोट्या छोट्या मस्त बटाट्यांचा सीझन आलेला आहे आणि आपल्याला बाजारात हे असे बटाटे लगेच आता भेटायला लागले आहेत आणि अगदी सोप्या पद्धतीने ही भाजी इथे मी बनवलेली आहे. तर ही रेसिपी नक्की ट्राय करा, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. टिप्स आणि ट्रिक्स मी ही रेसिपी तुम्हाला सांगणार आहे, तो कुठेही स्किप करू नका. तर इथे मी गॅसवर कुकर ठेवला आहे, कुकरमध्ये पाणी ठेवलं आहे आणि एक दहा ते बारा मी छोटे छोटे असे दम आलू घेतले आहेत, ते स्वच्छ धुवून त्या पाण्यात टाकले आणि थोडंसं चवीला मीठ टाकलं आहे. याने ना बटाट्यांना बटाट्यांमध्ये एक छान चव उतरते मिठामुळे, त्यामुळे आपण जेव्हा बटाटे उकडायला टाकतो तर आपण त्याच्यात थोडंसं मीठ टाकायचं आहे. आणि इथे झाकण लावून फक्त आपल्याला दोन शिट्ट्या इथे काढून घ्यायच्या आहे. तर तुम्ही नक्की रेसिपी ट्राय करून बघा आणि चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आता कुठेही स्किप करू नका, ठीक आहे. मी टिप्स आणि ट्रिक्स तुम्हाला ही सांगणार आहे आणि व्हिडिओला पण लाईक करायला विसरू नका आणि कमेंट देखील करा का तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. तर सगळ्यात पहिली टिप हीच होती की आपण बटाटे उकडून घ्यायचे आहे. जर आपण डायरेक्ट कच्चे बटाटे टाकले तर मग त्याला त तशी चव पण येत नाही आणि ते तेल पण खूप शोषून घेतात आणि मेन म्हणजे त्याला भाजी शिजायला खूप वेळ लागतो, त्यामुळे ठीक आहे. पहिली टीप ही होती की बटाटे आपल्याला उकडून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर सेकंड टीप अशी आहे की इथं सगळे खडे मसाले आपल्याला भाजून घ्यायचे आहे थोडेसे मीडियम गॅसवर कढईमध्ये टाकून. तर इथे कढईमध्ये मी दोन ते तीन लवंग, मिरे, डाळ्या, तेजपान, धने, जिरे आणि तुमच्याकडे दालचिनीचा तुकडा असेल तर तो पण टाका, माझ्याकडे नव्हता म्हणून मी टाकला नाही. तर सगळे खडे मसाले आपल्याला हे मीडियम गॅसवर आपल्याला मस्त भाजून घ्यायचे आहे. ते थोडेसे भाजल्यानंतर मी याच्यामध्ये पाच ते सहा लाल सुक्या मिरच्या ॲड केल्या आहेत, ठीक आहे. तुमच्याकडे जर काश्मीरी लाल मिरची असेल तर तुम्ही तेही ॲड करू शकता. ही मी आपली साधी नॉर्मल मिरचीच टाकली आहे. हे सगळं आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. थोडंसं असं धनेंना डाळ्यांना असं ब्राउनिश कलर असतं आपल्याला भाजायचं आहे आणि आपल्याला हे मिक्सरमध्ये याची छान पेस्ट करून घ्यायची आहे, दळून घ्यायची आहे. तर सेकंड टिप हीच आहे का खडे मसाले सगळे भाजून घ्यायचे. भाजायचं कारण असं की जो फ्लेवर राहतो ना खडे मसाल्यांचा तो भाजीत एकदम छान उतरतो, त्यामुळे सेकंड टिप आपली खडे मसाले भाजून घ्यायचे. आणि इथे मी एक मोठ्या साईजचा टोमॅटो मी चिरून घेतला आहे आणि तो कच्चाच मी या मिक्सरमध्ये टाकून मिक्सर जारमध्ये दळून घेणार आहे. तर बघू शकता. आणि दळायच्या वेळेस आहे ना मी याच्यात दोन चम्मच पॅन ॲड केलं आहे आणि असं मस्त आपल्याला एक फाईन पेस्ट करून घ्यायची आहे, ठीक आहे. तर आता इथे मी गॅसवर लगेच कढई ठेवली आहे. कढईमध्ये मी इथे दोन चम्मच तेल टाकून घेणार आहे आणि त्यानंतर इथे साईडला ना मी एक मोठ्या साईजचा कांदा घेतला आहे, बारीक चिरून घेतला आहे, म्हणजे जास्तही बारीक नाही चिरला आहे, मीडियम चिरला आहे, ठीक आहे. तर इथे तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये अर्धा चम्मच जिरे टाकलं. जिरं आपलं छान फ्लटर झालं, छान असं ते तडतडायला लागलं की त्यात लगेच आपण चिरलेला कांदा आपल्याला टाकायचा आहे आणि कांदा छान गोल्डन ब्राऊन होस्तोवर आपल्याला भाजून घ्यायचा आहे.
तर आता हे जे दम aloo आहे ना हे या सीझनमध्ये आपल्याला इझिली भेटतात मार्केटमध्ये, ठीक आहे. तर आता आहेत सगळीकडे अवेलेबल, तर तुम्ही ही नक्की रेसिपी करून बघा. काही नाही जास्त लागलेले, फक्त सगळे इंग्रेडियंट्स घरातलेच यूज केलेले आहेत मी आणि एकदम सोपी रेसिपी. जर कधी काही भाजीला घरात नसेल तर ही रेसिपी एकदम ढाबा स्टाईल बनलेली, तर अशी तुम्ही नक्की करून बघा. तर इथे जेवढे बटाटे शिजले होते ते सगळे मी त्यांची साल काढून घेतली आहे. आणि थर्ड टीप ही आहे की साल काढून घेतल्यानंतर बटाट्यांना हे असे जो काटेचा चम्मच असतो ना मॅगी खायचा, तर त्याच्याने असे मी होल पाडून घेणार आहे. याने काय होईल का जो मसाला आहे ना तो बटाट्यांमध्ये व्यवस्थित मुरेल, म्हणजे व्यवस्थित बटाट्यामध्ये तो मसाला सगळा जाईल आणि बटाट्यांची टेस्ट अजूनही छान लागेल. ठीक आहे. तर इथे मी एका वाटीमध्ये थोडीशी दही घेतली आहे, त्यामध्ये त चिमूटभर हळद आणि अर्ध्या चम्मचलाही थोडासा कमी मी लाल मसाला टाकून ही दही मी व्यवस्थित फेटून घेतली आहे, प्लेन दिसली पाहिजे. तर इथे मी ज्या म्हणजे कढई बाजूला दुसऱ्या गॅसवर ठेवली आहे आणि इथे मी बटाटे शॅलो फ्राय करून घेणार आहे. ठीक आहे, डीप फ्राय करायचे नाही आहे. तर इथे मी तवा ठेवला आहे गॅसवर आणि त्याच्यावर मी दोन चम्मच तेल ॲड केलं आणि आता मी एक एक करून हे सगळे बटाटे मी त्या तव्यावर टाकणार आहे. तर तुम्हाला माझ्या टिप्स लक्षात आला. पहिली टिप ही अशी होती की आपल्याला बटाटे उकडूनच घ्यायचे आहेत, कारण बरेच जण आहे ना कच्चे बटाटे पण टाकतात. कच्चे बटाट्यांना ना एवढी छान टेस्ट येत नाही आणि ते खूप तेल शोषून घेतं आणि मेन म्हणजे शिजायला पण खूप वेळ लागतो. सेकंड ट्रिप का आपल्याला सगळे खडे मसाले भाजून दळून घ्यायचे. Third trip sorry third trick अशी की आपल्याला सगळ्या बटाट्यांना होल पाडून घ्यायचे. आणि बघा आता तुम्ही हे कशी मस्त छान असं गोल्डन कलर येतो आहे आपल्या बटाट्यांना, हे असे तव्यावर शॅलो फ्राय करून घ्यायचे. आता इथं साईडला कांदा पण आपला छान शिजत आला आहे. बघा तुम्ही, कांदा पण आपला छान गोल्डन ब्राऊन झाला आहे. तर यामध्ये चवीनुसार आपण मीठ टाकू. तर एक लक्षात ठेवा, मिठा मिठाचा अंदाज ना थोडा कमीच घ्यायचा, कारण आपण उकडताना पण मीठ टाकले. तर इथे ना मीठ टाकायच्या आधी मी हिंग टाकला आहे थोडासा. तर हिंग टाकून पुन्हा एकदा मी मिक्स करून घेतला कांदा. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करून घ्या व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. मीठ ॲड करून पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करा, म्हणजे कांदा आपला सॉफ्ट होऊन जातो. आणि जी पेस्ट आपण बनवली होती खडे मसाल्यांची आणि टोमॅटोची ती याच्यात टाकून घ्या. तर याला पाण्याची जास्ती गरज पडत नाही पेस्ट बनवताना. तर इथे मी फक्त दोन ते तीन चम्मच पाणी टाकलं होतं आणि त्याची छान पेस्ट करून अशी मी आता कढईत टाकून व्यवस्थित मिक्स करून घेते. ही पेस्ट म्हणजे इतकी छान होते ना का हिला आपण जेव्हा मिक्स करतो ना एक दोन ते तीन मिनटात लगेच तेल सुटतं आणि कलर पण मेन म्हणजे खूप छान येतो. जर तुम्ही इथे काश्मीरी लाल मिरची वापरत असाल तर कलर एकदम छान येईल तुमचा. आणि मग तुम्हाला थोडंसं ना तिखट जास्त ॲड करावं लागेल, कारण काश्मीरी लाल मिरची तिखट नसते जास्त. तर इथे ना जी आपण दही जी फेटून घेतली होती ना तर ती मी दही याच्यात टाकली आहे.
आणि ही दहीची वाटी आणि जे मिक्सरचं भांडं होतं ना त्याला थोडं थोडं असं मसाला आणि दही लागलेली आहे, तर आपण त्याच्यातच पाणी टाकून आपण याच्यात पाणी ॲड करणार आहे. तर आता दही टाकल्यानंतर आपल्याला ना हे दोन ते तीन मिनटं कंटिन्यू मिक्स करायचे, कारण ना दही जी आहे ना ती फक्त असं कडेकडेलाच दिसते, ती आपण व्यवस्थित दोन ते तीन वेळा मिक्स केली का मग ती प्रॉपर मसाल्यामध्ये मिक्स होते. तर आता दोन मिनटं आपल्याला असंच उकळू द्यायचं आहे आणि हे याला छान उकळ आली, याला थोडंसं मिक्स झालं का त्याच्यामध्ये लगेच आपण आपले मसाले ॲड करायचे. इथे मी अर्धा चम्मच गरम मसाला ॲड केला आहे, अर्धा चम्मच लाल मसाला टाकला आहे, थोडीशी हळद टाकली आहे. तुम्ही बघा इथे ना माझ्या मिरच्या तिखट होत्या म्हणून मी इथे मसाला कमी वापरला आहे. तर मी हेच सांगत होते की जर तुम्ही काश्मीरी मिरची वापरत असाल तर ती तिखट नसते, तिला फक्त रंग असतो. तर इथं तुम्ही तिखट तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. तर इथे लाल मिरच्या ज्या होत्या त्या तिखट होत्या म्हणून मी इथे तिखट कमी टाकलं आहे, मसाला कमी टाकला आहे. आणि सगळं छान परतून झाल्यानंतर जे आपले बटाटे आहेत जे शॅलो फ्राय केले आपण ते या मसाल्यामध्ये टाकून घ्या आणि पूर्ण मसाला त्या बटाट्यांना लागेल असं व्यवस्थित मिक्स करा. मी व्हिडिओत दाखवते तसं. सुरुवातीला फक्त ब बटाटे टाकून मिक्स करून घ्यायचे आणि आपल्याला दोन मिनटं वरून झाकण ठेवायचं आहे, म्हणजे बटाट्यांना आहे ना मसाला हा याचा छान मॉइश्चर येईल त्यामुळे आणि छान चव उतरेल बटाट्यांना. तर एक दोन मिनटं झाले, इथे मी झाकण काढून घेते आणि आपलं मिक्सरच्या भांड्यातच थोडंसं मसाला लागला होता, मी त्यात पाणी टाकून तेच पाणी मी यात आपल्या कढईत टाकणार आहे. व्हिडिओमध्ये दाखवते मी. आणि ही भाजी ना थोडीशी घट्टच चांगली लागते, जास्त ही पातळ या भाजीला चव राहत नाही. तर ही भाजी तुम्ही मस्त भाकरीसोबत पण खाऊ शकता, चपातीसोबत, भातासोबत, जिरा राईस, म्हणजे खूप टेस्टी लागते ही भाजी. तर आता या वाटीमध्ये ज्या आपण दही मिक्स केलं होतं त्याच वाटीमध्ये मी पाणी टाकून पुन्हा एकदा मिक्स करून घेणार आहे. तर बघू शकता तुम्ही, हे बघा तुम्हाला आता वाटत असेल सुरुवातीला इथे जास्त पाणी दिसते, बट फक्त आपल्याला इथे झाकण ठेवून एक पाच मिनटं शिजून घ्यायचं आहे, म्हणजे उकळून घ्यायचं आहे. तर हा जो मसाला आहे तो व्यवस्थित बटाट्यांना लागतो आणि पूर्ण भाजीत उतरतो. तर बघा तुम्ही आपला कलर पण किती छान झाला आहे आणि ग्रेव्ही आपली छान घट्ट पण झाली आहे. तर ह्याचप्रमाणे आपल्याला ठेवायची. तर इथे मी हातावर कसुरी मेथी मस्त क्रश करून घेते, कसुरी मेथी टाकते. कसुरी मेथी नक्की टाकायची, याच्याने भाजीला चव खूप छान येते. आणि फ्रेश कट केलेली कोथिंबीर पण वरून ॲड करा. तर इथे आपली ढाबा स्टाईल aloo sabji रेडी आहे, दम aloo sabji रेडी आहे. तर नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, चॅनलला देखील सबस्क्राईब करा. Thanks for watching.